वंचितने दिले सार्वजनिक बांधकाम विभाग 2ला निवेदन. निवेदन देत केली दोषींवर कारवाईची मागणी. याबाबत सविस्तर माहिती अशी की, लौकी ते मुंबई आग्रा महामार्ग टच रस्त्याच्या डागडुजीचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत असून याबाबत वंचितने 3 जानेवारी 2025 रोजी माननीय तहसीलदार शिरपूर यांना निवेदन देत संबंधितांवर चौकशी करून कारवाई करण्याची मागणी केली होती. पण आज पावेतो संबंधित ठेकेदार व शाखा अभियंता यांच्यावर कुठलीच कारवाई न झाल्याने आज दिनांक 21 जानेवारी 2025 रोजी सार्वजनिक बांधकाम विभाग 2 यांना याबाबत निवेदन देत कारवाईची मागणी करण्यात आली.
तहसीलदारांना दिलेली आहे. तर त्या तक्रारी अर्जावरती आपल्या विभागाने कुठलीही कारवाई न केल्यामुळे परत हा अर्ज आम्ही आपल्याला देतोय. जर त्यांच्यावर कारवाई केली नसेल संबंधित ठेकेदार आणि इंजिनियर, तर त्यासाठी वंचित बहुजन आघाडीकडनं आम्ही तीव्र आंदोलन छेडणार आहोत आणि याची जबाबदारी प्रशासनची आहे.
नमस्कार, जय भीम, जय संविधान, जय महाराष्ट्र. 3 जानेवारी 2025 या रोजी तहसीलदार साहेबांना वंचित बहुजन आघाडीच्या वतीने एक निवेदन देण्यात आले होते. त्या निवेदनात नमूद केलं होतं, लौकी ते मुंबई महामार्ग क्रमांक 3 या रस्त्याचं खालच्या दर्जाचं एकदम काम तिथं चालू होतं. ते काम चालू असताना आम्ही तिथे चौकशी केली तर तिथले जे कोणी ठेकेदार कॉन्ट्रॅक्टर होते त्यांनी असं खालच्या दर्जाचं तिथं काम केलेलं आहे. जसं आपण म्हणतो थूक लावून कागद चिपकवण्यासारखं हे काम त्यांनी केलेलं आहे. तरीच आम्ही ही तक्रार तहसीलदार साहेबांना तिथे दिली होती की त्या ठेकेदारावर तुम्ही चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करा. आम्ही त्यांना निवेदन दिले असता आम्हाला कुठलाही प्रतिसाद, कुठलाही उत्तर तहसीलदार साहेबांकडनं मिळालं नाही. तरी शिरपूर आज 21 जानेवारी 2025 बांधकाम विभाग उपविभागीय क्रमांक 2 या ठिकाणी आज रोजी आम्ही परत ती तक्रार नोंद करण्यासाठी आलेलो आहोत आणि ते आम्ही ते साहेबांना निवेदन सुद्धा दिलेलं आहे. त्याच पद्धतीनं जर का त्या कामाची चौकशी नाही झाली आणि परत त्यांच्या संबंधीवर कारवाई नाही केली, आम्हाला प्रति उत्तर नाही मिळालं तर आम्ही 26 जानेवारी 2025 रोजी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं तीव्र आंदोलन करू आणि या शासनाला पूर्ण जाब विचारू की तुम्ही इतकं खालच्या दराचे काम का करत आहात. त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला परत सांगतो आहोत, 26 जानेवारी 2025 याच्या आत आम्हाला यांचे उत्तर मिळालं पाहिजे. जर का आम्हाला उत्तर मिळालं नाही तर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येण्याची जेवढी सर्व जबाबदारी शासन व प्रशासन याची राहील.